नमस्कार, माझे नाव श्रेया राजेंद्र पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा शिरखल बौद्धवाडीमध्ये मी इयत्ता पाचवी शिकत आहे. आमच्या वाडीतले सुप्रसिद्ध बांबू व्यावसायिक गंगाधर खैरे यांची आज आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. तर चला मग आपण त्यांच्याशी गप्पा मारूया.
बाबा, तुमचे नाव काय?
माझे नाव गंगाधर बाबाजी खैरे.
बाबा, तुमचे शिक्षण किती झाले?
माझे शिक्षण मराठी पाचवी झालेलं आहे.
बाबा, तुम्ही कुठल्या शाळेत शिकला?
मी शिरखल गाववाडीमध्ये पाचवी इयत्ता शिकलो.
बाबा, तुम्ही बांबू काम कधीपासून करताय?
मी बांबू व्यवसाय कमीत कमीत तीस चाळीस वर्ष करतो आहे.
बाबा, तुम्हाला बांबू कामच का करायचे वाटले?
एक तर कुटुंबिक अडचण आणि एक माझ्या अंगामध्ये कला होती म्हणून मी हे काम अवगत केलं आहे.
तुम्ही बांबूच्या कोणकोणत्या वस्तू बनवतात?
मी बांबूचं काम टोपल्या वळणं किंवा एखादा गडदा किंवा ते कोंबडी ढाकायचं म्हणजे झारं असतं ते, अशा प्रकारचं मी कामं करतो.
ह्या वस्तू तुम्ही ह्या वस्तू तुम्ही घरीच ठेवता की विकता?
ह्या वस्तू मी विकायला जातो आणि पैसे घेतो.
बाबा, तुम्ही ह्या वस्तू कुठे कुठे विकता?
ह्यावर्षी पालगड, सोंडेघर, चिंचाई, विसापूर किंवा बाजारात असं जाऊन विकतो.
बांबू काम बांबू काम सोडून इतर तुम्हाला कोणते कोणते काम करता?
बांबूकाम करून शेतीकामसुद्धा करतो.
बाबा, तुम्ही बनवलेल्या वस्तूंचा दर काय आहे?
टोपली जी विकतो तिचा दर शंभर रुपये असतो. हा गडदा समोर ठेवलेला आहे त्याचं कमी तीनशे रुपये घेतो. हा टोपला आहे त्याचं साठ सत्तर रुपये घेतो आम्ही.
बाबा, तुम्ही बाजारात विकलेल्या बांबूच्या वस्तूला योग्य दर मिळतो का?
होय, कमीत कमीत मिळतो, आम्हाला मिळतो.
बांबूचे वेगवेगळे प्रकार असतात का? त्यांच्यापैकी तुम्ही कुठला प्रकार वापरतात?
बांबूचे तीन प्रकार असतात. एक मेस असतो, एक मानगा असतो आणि एक कलकी असतो. त्या जास्तीत जास्त आम्ही मानग्याचं सामान घेऊन वळतो. मेस हा तो त्याच्या दोन नंबरचा आहे, म्हणजे एक नंबर मानगा, दोन नंबर मेस आणि तीन नंबर कळकी. कळकीचा आम्ही वळत नाही, तो मांडवाला एखाद्या वेळेस येतो उपयोगी. पण मेस आणि मानगा हा वलकामाला वापरतो.
बाबा, तुम्हाला बांबू काम सोडून इतर आवड छंद आहे का?
दुसरा छंद आहे, मला गाण्याचा छंद आहे. त्याशिवाय लोकांस बसण्यात, राजकारणात, सामाजिक, शैक्षणिक ह्या सगळ्या कामाचा मला छंद बसण्याचा लोकांबरोबर आहे.
आम्हाला एखादी कविता ऐकून दाखवाल का तुम्ही?
कविता धार्मिक. लयास गेली युग युगाची, ही हिन तिने अवकळा. अग पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायांचा मळा. पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायांचा मळा. रानमाळा असता भीमाने देणी ते झिजविला, शिंपडून रक्ताच पाणी शिवारा भिजविला. बहरली कणस इमानी माणस, बहरली कणस इमानी माणस, नाचतो जोंधळा. ग पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायांचा मळा. पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायांचा मळा. त्रिशरणाची झडप तयाला कुंपण पंचशिला, त्रिशरणाची झडप तयाला कुंपण पंचशिला. बुद्धम शरणम मार्ग एका जाण्यासाठी भला, बुद्धम शरणम मार्ग एका जाण्यासाठी भला. मिळते शांती मिटते भ्रांती, मिळते शांती मिटते भ्रांती, फुलते जीवन कळा. अग पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायांचा मळा. पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायांचा मळा. पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायांचा मळा.
बाबा, तुम्ही आम्हाला मुलांना काय संदेश द्याल? बोला.
मुलांना तुम्हाला मी एकच सांगेन की तुम्ही चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षण घेऊन आपली स्वतःची प्रगती केली पाहिजे. आपलं मोठं झाल्यानंतर आपलं प्र पहिल्या प्राथमिक शिक्षण आपलं कुठं होतं की प्राथमिक एक मराठी शाळेत होतं. मराठी शाळेत झाल्याच्या नंतर आपण हायस्कूलला जातो.
हायस्कूलला म्हणजे हायस्कूलला जाताना आपण मोठे असतो ना, मग मोठे होत असताना हायस्कूलला जात असताना त्याच्यापेक्षा मोठे आपण झालो की आपण कॉलेजला जातो. कॉलेजला गेल्यानंतर आपल्याला त्या कॉलेजमध्ये आपल्याला जनरल नॉलेज भेटतं, म्हणजे चांगला अनुभव भेटतो. त्या अनुभवातून आपण लोकांमध्ये बसायचं कसं, लोकांमध्ये बोलायचं कसं, आईवडिलांचा मोठ्या माणसांचा आपण आदर्श कसा ठेवायचा, हे आपण ते शिकलं पाहिजे शाळेमध्ये जाऊन आणि आपल्या आयुष्याची चांगली आपण प्रगती केली पाहिजे, एवढंच सांगेन.
बाबांनी आम्हाला आपल्याला वेळ दिला, आपल्याला चांग बांबूविषयी चांगली माहिती सांगितली, याबद्दल मी शाळेच्या वतीने आभार मानते आणि याच ठिकाणी मुलाखत थांबवते.